पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह जगा आणि पॉझिटिव्ह विचार करा. म्हणजे
माल कमी पडला.
माल कमी गेला ना, मग ते राहिलं.
पाहुणे आलेले आहे. सो इकडे आहे तो मामी, मम्मीची मामी. तर सगळे मिक्सरच बारीक करते. आधीच्या बाया कशावर करायच्या मम्मी?
पाठ्यावर उभं घ्यायला लागते, आडवं नाही.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मला एक अशी कमेंट आली होती आणि मला रिअल तोंडावर पण एक दोघींनी असं बोललं, म्हणजे नातेवाईकांनी, की म्हणजे तू जेव्हा बोलते ना तर तेव्हा खरंच म्हणजे अशी हसत बोलते, तर खरंच पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह जगा आणि पॉझिटिव्ह विचार करा. म्हणजे आपल्या चेहऱ्यावर आपोआप असं हास्य निर्माण होते. तर हस हसायला कोणाला काही पैसे द्यावं लागत आणि कोणाला मागावं पण नाही लागत. तर चला आज आज खूप असे कामं आहे आणि ओले गहू पण करायचे आहे, म्हणजे शेवळ्याचे गहू करायचे आहे. आणि आज राव आलू आणत आहे, तर आलू पण चिप्ससाठी रेडी करायचे आहेत. खूप असे कामं करायचे आहे, तर आपल्या व्हिडिओमध्ये नक्की बघायलाच. तर चला आज करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इकडे सकाळी कामं झाल्यानंतर दिवसभर मी गहू निवडून घेतले आणि घरच्या पण साठी आणि हे आपल्याला पाच पायल्या करत आहे मी ते शेवड्या शेवड्यासाठी सुद्धा मी गहू निवडून घेतले. आणि शेवड्याचे गहू करणं म्हणजे आता वाजलं आहे चार आणि चार वाजता मी हे हलके गहू पाण्यामध्ये वर आले आणि हे मी पाण्यामध्ये गहू धुवून घेते लगेचच, म्हणजे दोन हाताने फिरवून ते आपण पाण्यामध्ये टाकून घेणार. आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर तसेच ओले गहू, कोणी मीठ पण टाकते ओल्या गव्हामध्ये, पण मी मीठ टाकत नाही. आणि तसेच ओले गहू कापडामध्ये बांधून ठेवायचे आणि जेव्हा आपण दळतो ना तेव्हा पाहायचे तर वरचा पापडा भिजलेला आहे का, तर वरचा पापडा भिजलेला असेल तर आपले गहू तयार आहेत आणि दळायला देऊन द्यायचे. तर आता इकडे मला जायचं आहे माहेरी. माहेरी कशाला तर समोर कळेलच तुम्हाला. आहे मम्मीची मावशी, एक एक आई तिकडे बसली आणि एक आई इकडे उभी आहे.
हाय.
तर आता यांचं जेवण दुसरीकडे आहे म्हणून ते इकडे थांबत थांबत नाही आहे, जात आहे. आणि मी तर इकडे थांबायला आलीच आहे. आणि इकडे चालू आहे चपाती आणि आपल्याला गव्हाचा खडा घ्यायचा आहे. खूप काही काम आहे, सो तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण बघायलाच.
अशीच बसवायचं आहे, ते माल कमी पडला.
माल कमी गेला ना, मग ते राहिलं. किचनच्या मागं काच लावतो.
काय असा ना सरकवाचा
हो, सरकवून मला.
आणि इकडे शोकेस केलं का?
हो.
हे आत्ता अलमाऱ्या बनवलेल्या आहे आणि इकडे कपडे जॉईंट पण झाले. आणि आणि इथे बनवत आहे लॉकर, इथे आजीसाठी बनवत आहे लॉकर. आणि या साईडला आणि या साईडला आजी काही ठेवायचं असेल ना तर या लॉकरमध्ये आजी इथे ठेवू शकते. आणि तो लॉकरचा खोका कुठे आहे रे?
प्रतीक्षा.
सध्या काम आता चालूच आहे. हे दोन बाकी आहे इकडे आणि हे सगळं आता इकडे झालेलं आहे.
या रूमला इकडे पुटिंग केली आणि हॉलचं काम सर्वात आधी झालेलं आहे. आणि आमच्याकडे इकडे पाहुणे आलेले आहे. सो इकडे आहेत मामी, मम्मीची मामी, आई आणि इकडे दानिश ओवी आपली टी व्ही बघायला लागले. इकडे गहू आहे, हे आहेत गहू आणि हे गहू आता मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहे. आणि हे हे गहू तीन दिवस पाण्यामध्ये स पाणी बदलवायचं आणि तीन दिवस पाण्यामध्ये भिजून भिजायला टाकून ठेवले आणि त्यानंतर हे फुगल्यानंतर इकडे मिक्सरवर बारीक करून हा आपला पेस्ट करून घेतलेला आहे गव्हाचा. हा गहू थोडं बारीक करून घेतला आणि जास्ती बारीक गहू केले तर या कोंड्याचं लालसरपणा खळ्यामध्ये उतरणार, पण जास्त बारीक गहू केले नाही आहे.
आणि हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे.
आईस्क्रीम आणली आहे का? ठीक आहे, घे मग सगळ्यां सगळ्यांसाठी कर.
तुझ्या मॅरेज अॅनिव्हर्सरी.
हां, आणि या पद्धतीमध्ये असे गहू बारीक केले आहे.
हाय.
तर सगळे मिक्सरच बारीक करते. आधीच्या बाया कशावर करायच्या मम्मी?
पाट्यावर
पाटा पाटा. आता हे एक शेवटचा आहे.
ओरुटा पाटा.
हे शेवटचं झाल्यानंतर समोरचा खडा काय कसा घेते हे नक्कीच आम्ही शेअर करू. आणि इकडे मी करत आहे ते हे आलू आलू इकडे धुवायसाठी ठेवलेले आहे आणि आलू आधी मी शिलून घेते. आज रावणच्या आणि माझ्या लग्नाचा आहे सालगिरा, म्हणून इकडे प्रगती बाहेर गेलीच होती, म्हणून इकडे तिने family पॅक आईस्क्रीमसुद्धा आणली.
ठीक आहे.
बटरस्कॉच.
सोयी कोणता भेटला?
तिलाच तो पाहिजे होता ना, म्हणून मी तिला वेगळी घेऊन दिली.
भेटला का तिचा तिला?
तो नाही भेटला मग तिने पिस्ता तिच्या आवडीचाच घेतला म्हणून.
तर याच्यामध्ये आता पाणी टाकलं आणि पाणी टाकून हे फिरवून पूर्ण इकडे हा कोंडा काढून घेतलेला आणि हा खडा आहे, हा खडा आपल्याला गाळायचा आहे. यामध्ये गंजाला हे एक कापड बांधून यामध्ये आता आपल्याला गाळायचं आहे, पातळ असा कापड घेऊन. आणि यामध्ये आता एक आधी तर नाही टाके, पण आता कोणी म्हणते असं म्हणून म्हणून आता हे पण टाकते की लवकर कुरडी निघते, आपले कुरड्या पांढऱ्या पण होते आणि चिकट पण येते तांदळाने. दोन पहिल्या गव्हाच्या खड्यामध्ये ग्लासभर तांदूळ घेतलेला आहे. आणि इकडे ओवी काय करते ओवी? <laughs> इकडे ओवी शेवड्याचं गाळत आहे, ओवी आणि ओवीची मावशी. आणि इकडे दानिश, दानिश काय करत आहे? दानिश इकडे चिप्स पाळत आहे.
मलाच नाही माहित मी का करतो व्यवस्थित.
हे चिप्स चिप्स सगळे इकडे कामामध्ये आहे, म्हणून मी इकडे आली मम्मीकडे, कारण हे पण माझंच काम आहे, हे पण माझंच काम आहे आणि ते अर्ध माझं काम आहे. म्हणजे मम्मीच्या आणि माझ्या कुरड्या आम्ही <laughs> मम्मीच्या आणि
अर्ध नाही, पूर्ण.
चल मम्मी, आता हे यायचंच काम आहे.
माझ्या कुरड्या
आपण उठून चाललं जाऊ. आता यायचंच काम आहे म्हणजे पूर्ण.
आणि ओवी मग करण सगळं, हा ना, आपण चाललं जाऊ, हो ना ओवी?
तुम्ही करसाल ना, आम्ही पण आम्ही पण चाललो जाऊ.
तुझं काम आहे ना मग हे.
ठेव धरे.
हा, त्याच्यावरती ठेव. हा, तसं नाही, जसं तू आधी ठेवलं ना, ते पण तिने असं उभं उभं घ्यायला लागते, आडवं नाही.
तुझं गाणं सुन.
हम्म.
इकडे ही मोठीवाली चाळणी, मोठी चाळणी आणि इकडे छोटी चाळणी. खाली आहे कापड आणि इथलं थोडं थोडं यामध्ये घेऊन आपल्याला हे आता इकडे गाडून घेत आहे.
हे असं वाजवायचं नाही, त्याला शांत करायचं म्हणून.
वाजवू नको बेटा.
तर आता आमचं इकडे सगळं आता झालेलं आहे. इथे आहे चिप्स, पाण्याने धुवून आण-, आणखी दुसऱ्या पाण्यामध्ये भिजायला ठेवलं. भिजायला म्हणजे कारण पाण्यात नाही ठेवले तर काळे येते म्हणून. आणि इथे आहे किस, इकडे मी किस पाळून घेतला आणि हा किस उद्या पापडसाठी, आलूचे आणि किसचे पापड करायचे आहे उद्या, आणि ते पापडही माझेच आहे. आणि इथे आहे खडा. आता हे पाणी पूर्ण पांढरं आहे, पण याचा जो खडा आहे मेन तो आता खाली बसन आणि पाणी आहे ते वर येणार आहे. तर आता हे उद्या मी पुन्हा दाखवीलच. आणि हे तीनही आता इकडे बाहेर झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडे आता सगळं क्लीन केलं. आम्हाला माहिती होतं हे पूर्ण खराब होणार आहे म्हणून आम्ही अंदर न घेता सगळं बाहेरच घेतलेलं आहे. आणि आता सगळे आता भांडे घासत आहे. उद्या मला करायचे आहे साबुदाण्याचे पापड, त्यामुळे मी इकडे साबुदाणा भिजायला टाकलेला आहे. आणि माझा मुक्काम इकडे मम्मीकडेच आहे आणि प्रगतीचा आज होता लास्ट पेपर, म्हणून त्यामुळे ते मला दाखवत होते की आम्ही सगळेजण आज हॉटेलमध्ये जेवण करायला गेलतो. तर ते सगळ्याच गोष्टी मला सांगतात, छोट्या मोठ्या असो की कोणत्याही, तर ते पण मला माझ्याशी शेअर करत होती. आता आमच्या इकडे सगळे कामं झाले आहे आणि आता वाजले साडे अकरा. इकडे आता आधी जेवण करून घेते आणि उद्या सकाळी पाच वाजता उठून, अं, जे आपल्या कुरुड्या करायचे आहे, sabudana papad करायचे, साबुदाणा आलूचे आणि चिप्स करायचे. तर चला आजचा व्हिडिओ तर याच नोटवर थांबवते. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. Thanks to for watching my video. Bye.
I लोणचे चोर.